पण जे शब्द दिला होता 2500 रुपये भावाचा तो दिलाय. त्या ठिकाणी 2825 ते 3000चं बोललो होतो ते दिलाय. आत्ता बोललोय ते पण करायचंय, परंतु हा कारखाना चालू नये. यावर्षी आपल्याला सगळ्याला माहिती आहे पाऊस इतका चांगला झाला आहे. मेच्या मध्येच पाऊस पडल्यामुळं त्या ठिकाणी ऊसाचं त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने आहे. ऊसामध्ये गारवा आहे, हा हिरवागार ऊस आहे आणि त्या ठिकाणी वाढीला लागला आहे. त्यामुळे एकरी 5 ते 10 टन ऊस हा जास्त निघणार आहे. त्यामुळे हा सीझन खूप चांगला त्या ठिकाणी होईल. आणि गेल्या हंगामामध्ये ऊस कमी असल्यामुळे अडचणी होत्या आणि गेल्या हंगामाला कारखाने सुरू व्हायला निवडणुकीमुळं त्या ठिकाणी टोळ्या आल्या नाही तर उशिरा चालू झाला. हे मिड नोव्हेंबर 25 नंतर कारखाने चालू झाले. यावर्षी मात्र त्या ठिकाणी कारखाने लवकर 15 ऑक्टोबरच्या आधीच सरकार परवानगी देईल आणि आम्ही ट्रायलसाठी त्या ठिकाणी कारखाना सुरू करून या हंगामात 20 लाख टन गाळप करण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेवलं आहे. आणि आज जवळजवळ 62,000 एकराची नोंद आपल्याकडे आहे आणि त्या ठिकाणी हा हंगामासाठी 750 वाहनांचा करार झाला आहे. कारखान्यातल्या आतली सगळी कामं झालीत. नवीन जे काम आम्हाला करायचं होतं मॉडिफिकेशन त्याचं सगळं आता अंतिम टप्प्यात आलं आहे. त्यामुळे यावर्षीचा हंगाम आपल्याला रोज 13 ते 14 हजार टन गाळप करून येणाऱ्या हंगामात 20 लाख गाळप करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे.
गाळप क्षमता वाढवली या वर्षीपासून असं समजलं, नेमकं कसं होतं आणि काय झालं?
मागच्या काळामध्ये कारखान्याच्या मिल टेंडम वाढवल्या होत्या. म्हणजे अण्णांच्या काळामध्ये बकलची मिल होती 30-60ची, परत दादांच्या काळामध्ये त्याला 33-66, 36-72ची नॅशनलची मिल टाकली आणि नानांच्या वेळेस त्याला 42-84 मिल टाकली. परंतु बॉइलिंग हाऊसमध्ये जे बदल करायचे होते ते केलेले त्या ठिकाणी दिसत नव्हते. आम्ही निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी बघितलं तर निवडून यायच्या पूर्वीच बकलची जी मिल होती अण्णांच्या काळातली ती पूर्वीच्याच संचालक मंडळाने त्या ठिकाणी विकलेली होती. आणि मग आता नॅशनलची मिल आणि आमच्याकडं जी उल्काची मिल आहे 42-84 ह्या दोन मिल होत्या.
दिवसातल्या घटना पाहता सभासद शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
एक सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या कर्मचारी बांधव असतील, माझे सभासद बांधव असतील, माझे सर्व सहकारी असतील, माझी आपल्याला एवढंच भावना आहे की एक तर आपला विठ्ठल कारखाना बंद होता त्यावेळेस ह्या लोकांचं सगळ्याचं फावलं होतं. आता विठ्ठल कारखाना गेल्या 3 वर्षात चालू झाल्यामुळं आज आपल्या विठ्ठलच्या सभासदाला कोणाच्याही दारात ऊस जाण्यासाठी जावं लागत नाही. आपण जे शब्द दिला होता 2500 रुपये भावाचा तो दिलाय. त्या ठिकाणी 2825 ते 3000चं बोललो होतो ते दिलाय. आत्ता बोललोय ते पण करायचंय, परंतु हा कारखाना चालू नये आणि बंद पाडावा म्हणून काही लोकांना हाताला धरून काही लोक त्या ठिकाणी जे काम करतायत ह्या गोष्टीला बळी न पडता कारखाना चालला पाहिजे. कारण विठ्ठल कारखाना जोपर्यंत चालल तोपर्यंतच जिल्ह्याची स्पर्धा राहील आणि जिल्ह्यातल्या बऱ्याच जणांच्या त्या ठिकाणी वाटतं की विठ्ठल कारखाना बंद पडावा.